नमस्कार, आपण पाहत आहात Jansabha T V. गेल्या तेरा वर्षांची अखंड परंपरा. ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Jansabha T व्हीला सबस्क्राईब करा.
रायगड जिल्हा युवा मोर्चाचे माजी पदाधिकारी आणि खारघरमधील रहिवाशी सन्माननीय समीरजी कदम यांची भारतीय जनता पार्टीच्या उत्तर रायगड जिल्हा उपाध्यक्षपदी निवड झाली. संपूर्ण जिल्ह्यातून तसेच खास करून पनवेल तालुक्यातील भाजपचे कार्यकर्ते आणि पदाधिकारी यांच्याकडून समीर कदम यांचे अभिनंदन केले जात असून त्यांच्यावरती शुभेच्छांचा वर्षाव होत आहे.
आपले मित्र श्री समीर कदम ह्या सोसायटीचे मागील जवळपास दहा वर्ष अध्यक्षपद ज्यांनी भूषवलं आणि सोसायटीमध्ये ज्यांनी उत्तम कार्य केले त्यांच्या पत्नी सौ संजना समीर कदम ह्या आपल्या प्रभागाच्या नगरसेविका होत्या आणि त्यांच्या माध्यमातून श्री समीर कदम साहेबांनी आणि त्याचबरोबर ते या अगोदर भारतीय जनता पक्ष युवा मोर्चा सरचिटणीस म्हणून या पदावर कार्यरत होते आणि त्यांच्या माध्यमातून आणि माध्यमातून सोसायटीची त्यांनी अनेक कामं केली. याचबरोबर ह्या प्रभागामध्ये समीर कदम यांच्यासारखं व्यक्तिमत्व आपल्याला लाभलेलं नाही, एवढं त्यांचं अतुलनीय असं काम आहे. ते असं मी एक निरीक्षण केलं की समीर कदम साहेबांचे जे काही स्पीचचे व्हिडिओ म्हणजे भाषणांचे व्हिडिओ आहे ते बसमधून येता जाता पण लोक ऐकतात, ही त्यांची म्हणजे आमच्यासाठी मोठी गोष्ट आहे असं मी अनुभवलोय हो, की लोक येता जाता देखील त्यांचे भाषणं ऐकतात, त्यांच्या कार्याचं लोक आढावा घेतात आणि त्यांच्या कार्याचा जसं आपण सगळेजण आढावा घेतोय तसंच भारतीय जनता पक्षाने देखील त्यांच्या कार्याचा आढावा घेतला आहे. म्हणून एक आनंदाची बाब आपल्यासाठी आज आहे की त्यांना भारतीय जनता पक्ष रायगड जिल्हा उपाध्यक्षपदी त्यांची निवड झाली आहे. तर प्रथमतः सर्वांनी टाळ्यांच्या गजरात त्यांचं अभिनंदन करायचं आहे. आणि याचबरोबर आपण त्यांचं एक शाल, श्रीफल, पुष्पगुच्छ देऊन आणि तोंड गोड करून अभिनंदन करणारच आहोत. पण त्या अगोदर आपण जे सर्व उपस्थित आहेत आणि इथं जी उपस्थित नाही त्या सर्वांची एक अशी इच्छा आहे की कदम साहेबांनी उत्तरोत्तर चांगली प्रगती करावी, त्यांच्या हातून चांगलं समाजसेवा घडावी आणि त्यांच्या जे काही हक्काची जी पदं आहेत ती त्यांना हक्काची पदं मिळावी. नजीकच्या काळात पनवेल महानगरपालिकेच्या निवडणुका लागतात, आमची सर्वांची इच्छा आहे की त्यांनी नगरसेवक व्हावं अशी आमची सगळ्यांची इच्छा आहे. आणि आपल्या सगळ्यांच्या शुभेच्छा आणि परमेश्वराच्या आशीर्वादाने निश्चितच ते यावेळेस नगरसेवक होतील. नगरसेवक झाल्यावर तेवढ्यावरच त्यांनी थांबू नये, तर आमची अशी इच्छा आहे की त्यांना पहिली किमान एखादी म्हणजे एखाद्या समितीचं चेअरमन पद आणि जर शक्य झालं तर महापौर पद त्यांच्या त्यांना लाभावं अशी आमची इच्छा आहे. दादा आमचे त्यांना विनंती आहे की त्यांनी पुष्पगुच्छाने त्यांचं अभिनंदन करायचं आणि त्यांनी आमच्या अभिनंदनाचा स्वीकार करायचा आहे. आणि मोरे साहेबांना विनंती आहे की त्यांनी कदम साहेबांचं प्रथम तोंड गोड करायचं आहे.
थोडं एकदम.
भारतीय जनता पार्टी रायगड जिल्ह्याचे आमचे सर्व नेते आणि या नेत्यांनी माझ्यावर विश्वास दाखवून या ठिकाणी रायगड जिल्हा उपाध्यक्षपदी माझी निवड केली. खऱ्या अर्थानं भारतीय जनता पार्टीमध्ये निवड केल्यानंतर ते पद म्हणजे काही मिरवण्याची गोष्ट नसून ती एक जबाबदारी आहे आणि ती जबाबदारी पार पाडत असताना या जिल्ह्यामध्ये अनेक समस्या आहेत, ज्या समस्या मागच्या अनेक वर्षापासून चालत आल्या. आमच्या सर्व पदाधिकाऱ्यांनी त्या समस्यांचं नेहमी लोकांसाठीचं निराकरण केलेलं आहे. जसजसं आपण पुढे जाणार आहे तसतशा विविध समस्या देखील या ठिकाणी उद्भवणार आहेत आणि अशा समस्यांचं निराकरण करणं भारतीय जनता पार्टी हे आपलं प्रथम कर्तव्य समजते आणि त्यासाठी आमचे सर्व कार्यकर्ते असतील, पदाधिकारी पदाधिकारी असतील, हे सातत्यानं झटत असतात. आज आपला वास्तुविहार आणि परिसरातला जो आमचे सगळे कार्यकर्ते आहेत हे देखील सातत्यानं माझ्या खांद्याला खांदा लावून माझ्यासोबत काम करत असतात. या ठिकाणच्या असणाऱ्या स्थानिकांच्या ज्या ज्या काही छोट्या मोठ्या अडीअडचणी आहेत त्या सोडवण्यासाठीचा आमचा आणि आमच्या कार्यकर्त्यांचा हा सातत्यानं प्रयत्न असतो आणि अशाच पद्धतीचं काम याच्या पुढे देखील आता आमचे सहकारी मित्र अरुण म्हात्रे यांनी सांगितलं की येणाऱ्या काळात महानगरपालिकेच्या निवडणुका आहेत, निश्चितच आमचे वरिष्ठ जे नेते आहेत हे चांगला आपल्या सगळ्यांच्या मनाचा विचार करून निश्चित त्या बाबतीत चांगला निर्णय घेतील आणि भविष्यात जर अशी संधी मिळाली तर त्या संधीचं निश्चित सोनं करण्याचं काम आपल्या माध्यमातून मी या ठिकाणी करणार आहे. आणि अशीच आजच या ठिकाणी मी ग्वाही देतो, या परिसराचा विकास करणं हे माझं प्रथम कर्तव्य राहील आणि आपल्या सगळ्यांची साथ त्यासाठी मला लागणार आहे. आणि आपण सगळेजण त्या प्रत्येक वेळी माझ्या पाठीशी आत्ता जसे उभे राहिला आहेत याच्या पुढे देखील राहाल अशी अपेक्षा करतो. याच त्याच पद्धतीनं आपल्या परिसरात असणाऱ्या आमच्या सर्व महिला भगिनी आहेत, आताच आपल्या सोसायटीचं इलेक्शन झालं, या इलेक्शनमध्ये या आमच्या सगळ्या महिला भगिनींनी आमच्या पाठीशी उभं राहून आम्हाला एकमतानं आणि बहुमताने या सोसायटीमध्ये विजय मिळवून दिलेला आहे. आणि आज आपल्या या सोसायटीमध्ये देखील अध्यक्षपदी आपण सगळ्यांनी विश्वास ठेवून माझी निवड केला, त्याबद्दल देखील मी आपल्या सगळ्यांचे आभार मानतो आणि थांबतो. धन्यवाद.